तर जय श्रीराम मित्रांनो, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुम्ही कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही चांगले असणार. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे गणपती बाप्पा ट्रेंडिंग कसा गणपतीचा हा गाण्यावरचा सॉन्गचा व्हिडिओ. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसेल केलं तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देऊ नये आणि इंस्टाग्रामला पण फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामची पण लिंक देऊ नये, तिथे जाऊन फॉलो नक्की करा. आणि काही प्रॉब्लेम आल्यास इन्स्टाला किंवा व्हॉट्सअपला तुम्ही DM करू शकता. आणि मित्रांनो, आपण गणपती बाप्पांचे स्पेशल असे कडक व्हिडिओ एडिटिंग बनवतो, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि लेटेस्ट एडिटिंग करायची असेल बाप्पाविषयी तर ते तुम्ही नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, तुमचा फायदा राहील. तर चला आपण वळूया आपल्या प्रिव्ह्यूकडे. आणि बॅकग्राऊंडमध्ये कसल्या प्रकारचा आवाज आला सॉरी. तर चला मित्रांनो, प्रिव्ह्यू बघूया.
ग गणपतीचा बोल.
ग गणपतीचा.
ग गणपतीचा महादेवाचा.
गणपतीचा महादेवाचा.
गणपती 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 किती सांगू मी देवाची महती. सारे देव गणेशाला पूजित.
Once more! Once more! Once more!
ग गणपतीचा बोल.
ग गणपतीचा.
ग गणपतीचा महादेवाचा.
गणपतीचा महादेवाचा.
गणपती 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 किती सांगू मी देवाची महती. सारे देव गणेशाला पूजित.
ये बढ़िया था गुरु।
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
तर गणपती बाप्पा मोरया मित्रांनो आणि जय शिवराय. तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर नक्की जॉईन व्हा आणि मटेरियल लागल्यास नक्की सांगा. तर मित्रांनो, पहिले बीटमार्कवरती यायचं आहे, बघू शकता. बीटमार्कवरती आल्याच्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला फोटो ॲड करायचे बाप्पांचे, बघू शकता. समोर केलं थोडं. इथं पहिले फोटो ॲड करायचे आपल्याला.
फोटो पुढे चला राव, त्याला काय होतं बघू शकता. आणि गणपतीला थोडेच दिवस बाकी राहिले मित्रांनो, लवकरच आगमन होणार बाप्पांचं असं मला वाटतंय. आणि डे पण लवकर लवकर चालले राव, समजत पण नाही आहे दिवस रात्र. बाप्पाचं आगमन थाटात होणार या वर्षी असं वाटतंय मला, कारण की मंडळांची तयारी पण छान होऊन राहिली आहे आणि आपली पण तयारी छान होते. अरे यार काय होतंय, माहितीच आहे. त्याच्यानंतर हा लास्ट फोटो बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला लिरिक्स इफेक्टवरती जायचे, लिरिक्स इफेक्ट पण मिळून जाणार. हा नाही सॉरी, हां याला सिलेक्ट ऑल करायचे, कॉपी लेअर करायचे. त्याच्यानंतर आपल्याला बीटमार्कवरती यायचे, इथे पेस्ट करून द्यायचं. बघू शकता असल्या प्रकारचं होऊन जाणार. याच्या बॅकग्राऊंडमध्ये बाप्पांची NG टाकायची, PNG हिला खाली खेचून घ्यायचं आणि हिला शेवटवरती ठेवायचं आहे मित्रांनो. असल्या प्रकारचं खेचून घ्यायचं आहे. हिला ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन याचं जे नॉर्मल करून घ्यायचं आहे, नाही तर एक इफेक्ट द्यायचा आहे. कुठे गेली राहतो PNG, इथे एक इफेक्ट द्यायचा, ॲड इफेक्टमध्ये जाऊन SAT search करायचं आहे. SAT first नंबरवरच इफेक्ट येणार. स्टँडर्ड सेटिंगमध्ये येऊन याला -100 करून घ्यायचं. त्याच्यानंतर परत एक इफेक्ट ॲड करायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जाऊन SIM simple, तो स्टँडर्ड सेटिंगमध्ये ॲड करायचं आहे. याला सिम्पलमध्ये यायचं, प्लस की द्यायचे पहिल्याला, त्याच्यानंतर शेवटला येऊन एक प्लस की द्यायची. आणि मित्रांनो याला इथे 350 ते 400 एवढ्याचे 350 एवढ्याचे ठेवायचे. बघू शकता असल्या प्रकारचे येऊन जाणार. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, बॅक जायचं आहे स्नेक इफेक्टमध्ये. हा व्हिडिओला एकच इफेक्ट आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ नाही लागणार मित्रांनो तुम्हाला पण व्हिडिओ एडिटिंग करायला. मित्रांनो हा व्हिडिओ ते 6 ते 7 मिनिटाचा होणार, जास्त मनाचा नाही होणार आहे. 6 ते 7 मिनिटांना 5 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे असं मला वाटतं. जे काही मोठ्या बीट्स आहे मित्रांनो त्यांनाच हा इफेक्ट द्यायचे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या मटेरियलला कुठल्या प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरता आणि इझिली डाउनलोड होतं आपलं मटेरियल. बघू शकता.
तुम्हाला काही खाली टाकायचे असेल कॅप्शन, म्हणजे ब्लॅक स्क्रीन PNG टाकून वगैरे, तर तुम्ही ते करू शकता. तर आपली व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. असेच आणि नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ भेटू उद्याला. तोरीसाठी बाय बाय मित्रांनो.